लग्नाला पैसे घेतले ना रे तू?
वय मालक.
अस्सल मातीतील कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीतील थरार, रांगडा चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित.
अरे मग तू कसे पैसे उकळ दे की तिलाच पट आणि राहिला विषय आजाच.
गेल्या काही दिवसांपासून रांगडा या चित्रपटाची चर्चा रंगली आहे. या चित्रपटाचा आता धमाकेदार ट्रेलर प्रदर्शित झाला आहे.
बायको बी तुझी अजून काय म्हातारी झालेली नाही.
तर मंडळी, चला मग जाणून घेऊया कसा आहे हा रांगडा चित्रपट. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
चौकट राजाची बदाम राणी, धड धड काळजात बाज पिपाणी.
गेल्या काही दिवसांपासून रांगडा या चित्रपटाची चर्चा रंगली आहे. या चित्रपटाचा आता धमाकेदार ट्रेलर प्रदर्शित झाला आहे.
येडा झाला राघू मैना दिवानी ज्वानीच्या आगीनं
महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल कुस्ती आणि बैलगाडा शर्यत केंद्रस्थानी असलेला रांगडा चित्रपटाची गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहे.
पेटलं या पाणी रसिले ओठ.
एक अनोखा चित्रपट पाहायला मिळणार असल्यामुळे प्रेक्षकांमध्ये चित्रपटाबाबत उत्सुकता वाढली आहे.
या सूर्याची फिरली ना, लोकांचं ग्रह
नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. सोशल मीडियावर सर्वांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे.
फिरत्यात. ए झेंगड्या, नीट चड्डीत राहा.
रांगडा चित्रपटाच्या 2 मिनिटे 28 सेकंदाच्या ट्रेलरमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला कुस्ती आणि बैलगाड शर्यतीचा असलेला छंद, त्यासाठी त्याला करावा लागणारा संघर्ष दाखवण्यात आला आहे.
मी सुरू झालो ना, डायलॉग नाही मारीत.
तू साईज बघत बस, मी गेम करून जाईल.
शिवाय तगडे बलदंड नायक, खलनायक, देखणी नायिका असल्याने प्रेमकथा, राजकारण, तुफान ऍक्शनचा धडाकेबाज तडका या चित्रपटात आहे.
ए, आता काय नेत्रचोदन करतो काय?
दादा.
ग्रामीण पार्श्वभूमीवरचं कथानक आजवर अनेक चित्रपटांमधून रुपेरी पडद्यावर आले असले तरी त्याला रांगडा हा चित्रपट नक्कीच वेगळा ठरणार आहे.
इथं फक्त डोळ्याची खुशी, बाकी सगळं उपाशी.
कॉलेज आपल्याच बापाचं आहे इथं.
या चित्रपटाच्या सकस कथानकाची मांडणी तांत्रिकदृष्ट्या तितक्याच उत्तम पद्धतीने करण्यात आल्याचं ट्रेलरवरून दिसून येत आहे.
उपाशी नाही, थेट तुपाशी.
हॅलो.
प्रेमकथा, राजकारण, ऍक्शन असलेल्या या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता असून 12 जुलैला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च भोसरी विधानसभेचे आमदार पैलवान महेशदादा लांडगे आणि समस्त बैलगाडा मालक पैलवान मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत अंकुशराव लांगडे सभागृह, भोसरी येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला.
रांगडा या चित्रपटात भूषण शिवतारे, मयुरी नवाते, अमोल लंके, भीमराज धनापुळे, अतिक मुजावर, संदीप बापू रासकर, राजेंद्र गुंजाळ, पल्लवी चव्हाण, नियती पेटकर, निलेश कवाद या कलाकारांच्या दमदार प्रमुख भूमिका आपल्याला चित्रपटात पाहावयास मिळणार आहे.
तुमच्या पोराचा राडा झाला इथं.
वय बबलू, काय झालंय?
विशेष म्हणजे दोन राष्ट्रीय कुस्तीपटू चित्रपटातील महत्वाच्या भूमिकांमध्ये दिसणार आहे. अरुण वाळुंज, प्रमोद अंबाडकर
त्याला मस्ती आले.
अरे कशाची मस्ती आली? कॉलेजला कशासाठी भांडणं करायला येत आहे का?
यांनी लिहिलेल्या गीतांना रोहित नागभिडे यांचे सुमधुर संगीत लाभले आहे.
बबल्या, हात मिळव.
तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला रांगडा पिक्चरचा ट्रेलर हे कमेंट करून जरूर कळवा.
तू कॉलेजमध्ये दिसली की बारी
व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा.
फळी फोड झाल्यासारखं वाटतं. तुम्हाला एक झलक दिली की फायनलला उतरल्यासारखं वाटतं. तू माझ्या
तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
एकट्याची लढाई आहे. यात जिंकलो तर तुझा, नाही तर तुम्हाला आजही विसरून जाऊ शकतेस.
कोण बेडकाचा?